नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी आज मोठी आनंदाची बातमी आहे. आज बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट. आज अशी माहिती आहे की राज्यातील फक्त काही शहरांमध्ये म्हणजेच राज्यातील चौदा जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना खात्यामध्ये थेट पंधरा हजार रुपये जमा होणार आहे. सरकारकडून थेट तुमच्या खात्यात पो ही रक्कम पोहोचली जाणार आहे. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या काळात अवकाळी पावसामुळे नुकसान झाले होते. ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आणि अजूनपर्यंत पीक विमा मिळाला नव्हता किंवा कमी मिळाला होता, त्यांना यावेळी थेट त्यांच्या खात्यात पन्नास हजार रुपयेपर्यंत रक्कम मिळू शकते. शेतकऱ्यांचा हा पैसा लवकरच त्यांच्या खात्यात येणार आहे. गेल्या दोन ते तीन वर्षापासून म्हणजे दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीस या काळात अनेक शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली नव्हती. त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज होता. याच पार्श्वभूमीवर दिनांक तेरा ऑगस्ट रोजी कृषी खात्याकडून एक निर्णय घेण्यात आला आहे. आजपासून पीक विम्याची रक्कम वाटप होणार आहे. राज्याचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितले आहे की जवळजवळ बत्तीस लाख शेतकऱ्यांना खात्यामध्ये आजच पीक विमा जमा होणार आहे. सध्या चौदा लाख शेतकऱ्यांना ही रक्कम मिळेल. यामध्ये कोणकोणते शेतकरी पात्र आहेत आणि कोणते शेतकरी अपात्र आहेत ते आपण पाहणार आहोत. काल काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काही रक्कम जमा झालेली आहे आणि आजपासून चौदा जिल्ह्यांमध्ये ही रक्कम सोडण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. मित्रांनो, आज तुमच्यासाठी खास आहे, कारण या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात काही क्षणातच पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. कृषी विभागाने सांगितल्याप्रमाणे काही शेतकऱ्यांना आज पंधरा हजार रुपयेपर्यंत विमा मिळेल. जर दोन हजार बावीसपासून आतापर्यंत म्हणजे दोन हजार पंचवीसपर्यंत तुमचा पीक विमा थकीत असेल किंवा अजून मिळालेला नसेल तर यावेळी तुम्हाला एकाच वेळी तीस हजार रुपयेपर्यंत रक्कम मिळू शकते. कालच काही भागातील शेतकऱ्यांच्या खात्यात तब्बल बावन्न हजार, एकोणपन्नास हजार आणि पन्नास हजार रुपयापर्यंत पीक विमा जमा झालाय दिसत आहे. त्यामुळे आज या चौदा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना हीच मदत मिळणार असल्याचं सरकारने स्पष्ट सांगितलं आहे. मेहनतीचे हे फळ तु लवकरच तुमच्या खात्यात पोहोचणार आहे. मित्रांनो, आपल्या राज्यात एकूण छत्तीस जिल्हे आहेत. त्यापैकी कालच सहा ते सात जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप पूर्ण झालं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत होतं की दहा हजार ते बारा हजार किंवा जास्तीत जास्त पंधरा हजार रुपये मिळतील, पण यावेळी सरकारने दिलेला लाभ अपेक्षेपेक्षा खूप मोठा आहे. केंद्र सरकारच्या निर्णयानुसार दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस आणि चोवीस या तिन्ही वर्षाचा थकीत पीक विमा एकाच वेळी जमा केला जात आहे. त्यामुळे काही शेतकऱ्यांच्या खात्यात तब्बल चाळीस हजार ते पन्नास हजार रुपये पोहोचले आहेत. जर दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस किंवा चोवीसमध्ये तुमचा बाजरी, ज्वारी, तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबा, मूग, मटकी किंवा शेंगासारख्या पिकाचं नुकसान झालं असेल तर त्यांचा विमा आता मंजूर झाला आहे. सरकारने जाहीर केलेल्या यादीत तब्बल पस्तीस पिकांचा समावेश असून मेहनतीचे हे फळ लवकरच तुमच्या खात्यात येणार आहे. मित्रांनो, या यादीत एकूण पस्तीस पिकांचा समावेश आहे. यामध्ये विशेष कांदा, सोयाबीन, ज्वारी, तूर, मटकी, कापूस, मका पिकांचा सर्वाधिक पीक विम्याची रक्कम मंजूर झाली आहे. आज बुध मंगळवार असल्याने काही तासातच या चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होणार असल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे. कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी स्वतः जाहीर केले आहे की तब्बल बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात हा विमा जमा होत आहे. त्यामुळे हा क्षण प्रत्येक शेतकऱ्यासाठी आनंदाचा आहे. म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघितला पाहिजे, कारण शेवटपर्यंत बघितल्यावरच तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात आज किती पीक विमा जमा होणार आहे आणि नेमक्या कोणत्या वेळेला पैसे तुमच्या बँक खात्यात पोहोचतील याची अचूक माहिती मिळेल. मित्रांनो, तुम्ही या पीक विम्यासाठी पात्र आहात की नाही आणि नेमके कोणते चौदा जिल्हे यामध्ये सामील आहेत हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुमचं इतर काम थोडं बाजूला ठेवा आणि पुढील माहिती काळजीपूर्वक ऐका. आपल्या देशाचे कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट आदेश दिले आहे की शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तात्काळ पीक विमा जमा करावा. त्यामुळे तब्बल बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच ही रक्कम पोहोचणार आहे. कालच सहा ते सात जिल्ह्यांमध्ये हा विमा वाटप झाला असून आज मंगळवार आणखी चौदा जिल्ह्यांमध्ये हे पैसे सोडण्याचे निर्देश कृषी विभागाने दिले आहेत. थोड्याच वेळात आपण पाहणार आहोत की हे चौदा जिल्हे कोणते आहेत आणि त्याचबरोबर कोणते शेतकरी या योजनेतून पात्र अपात्र ठरणार आहेत हेही समजून घेऊ. मित्रांनो, आता तुम्ही फक्त दोन मिनिटातच याची संपूर्ण यादी सांगणार आहे. पण आधी एक महत्त्वाची सूचना. सरकारने स्पष्ट केली आहे की यावेळी सर्वच बँकांना खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होणार नाही. मागच्या वेळेस जेव्हा पीक विमा जमा झाला तेव्हा अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम पोहोचलीच नाही आणि ती सरकारकडे परत गेली. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. हे लक्षात घेऊन यावेळी सरकारने फक्त बारा बँका निवडल्या आहेत. जर तुमचं खातं या बारा बँकांपैकी एखाद्या बँकेत असेल किंवा पीक विमा भरताना तुम्ही या बँकांपैकी कोणतीही तरी बँक निवडली असेल तर तुमच्या खात्यात विम्याची रक्कम जमा होईल, अन्यथा यावेळी तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. त्यामुळे या बारा बँकांची नावे जाणून घेणं खूप गरजेचे आहे, कारण सरकारने त्यांनाच प्राधान्य दिले आहे. मित्रांनो, यावेळीचा पीक विमा थेट केंद्र सरकारच्या माध्यमातून सोडला जाणार आहे.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमचे खाते या बारा निवडक बँकांमध्ये नसेल आणि इतर कोणत्याही बँकेत असेल तर विमा रक्कम जमा करण्यात थोडी अडचण होऊ शकते. कंपन्यांनी सांगितले आहे की या बारा बँका वगळता इतर बँकांच्या खात्यांमध्ये रक्कम पोहोचायला गंभीर उशीर होईल. त्यामुळे तुम्हाला पैसे लगेच मिळतीलच असे नाही. म्हणूनच आता आपण नीट लक्ष देऊन बघायला हवं, कोणत्या बँकांमध्ये हा पीक विमा सोडला जाणार आहे आणि आज चौदा जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना फायदा मिळणार आहे, याची माहिती जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आज मंगळवार बारा ऑगस्टपासून पुढील तीन दिवस मंगळवार, बुधवार आणि गुरुवार या तीन टप्प्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम थेट तुमच्या बँकेच्या खात्यात जमा होणार आहे. ही शेतकऱ्यांसाठी एकदम आनंदाची बातमी आहे. सरकारने निवडलेल्या बारा बँकांपैकी जर तुमचे बँक असेल तर हा फायदा तुम्हालाही मिळणार आहे. त्यामुळे हा संदेश पूर्ण ऐका, कारण पुढे आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या चौदा जिल्ह्यांमध्ये आजपासून ही रक्कम जमा होणार आहे. कृषी विभागाच्या माहितीनुसार काही शेतकऱ्यांना आज पंधरा हजार रुपये तर काहींना वीस हजार रुपये मिळणार आहे. काहींच्या खात्यात तर कालच पंचवीस हजार रुपयांपासून थेट चाळीस हजारापर्यंतची रक्कम जमा झाली आहे. ही रक्कम मिळाल्यानंतर शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या खात्यात तर चक्क बावन्न हजार रुपयांपर्यंत पीक विमा जमा झाला आहे. आता तुम्ही विचार करा, एवढी मोठी रक्कम कशी काय आली? तर बघा, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार बावीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत ज्यांच्या पिकाचे नुकसान झाले होते आणि त्या सर्व शेतकऱ्यांचा हिशोब करून हा पैसा देण्यात येतोय. याआधी फक्त काही भागात विमा दिला गेला होता. पण आता कृषी विभागाने सांगितले आहे की या कालावधीत झालेल्या नुकसानीवर शंभर टक्के पीक विमा मंजूर करण्यात आलाय. म्हणजेच एवढे नुकसान झालं ते सगळं लक्षात घेऊन दिला जात असल्याने तो सगळ्यांच्या बँकांमध्ये जमा होणार नाही. फक्त ठराविक बारा बँकांमध्येच ही रक्कम सोडण्यात येणार आहे. म्हणूनच सर्वात आधी आपण या बँकांची यादी पाहणार आहोत आणि त्यानंतर कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरोखर ही रक्कम मिळते ते जाणून घेणार आहोत. कृषी मंत्र्यांनी सांग स्वतः सांगितले की बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात हा पीक विमा जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. म्हणूनच हा संदेश पूर्ण बघा, अर्धवट सोडू नका. कारण यात तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत की नाही याची मा महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, आता पाहूयात तुमची बँक या यादीत आहे का? सरकारने ज्या बारा बँका निवडल्या आहेत त्यात पहिल्यांदा येत जिल्हा मध्यवर्ती बँक आणि जिल्हा सहकारी बँक. जर तुमचं खातं या बँकेपैकी कोणत्याही बँकेत असेल तर तुमच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होणार हे नक्की. दुसऱ्या क्रमांकावर आहे H D F C bank. ही खाजगी बँक असली तरी अनेक शेतकऱ्यांची खाती तेथे आहेत. त्यामुळे सरकारने यालाही प्राधान्य दिले आहे. त्यानंतर आहे I C I C I bank, जिथे शेतकऱ्यांसाठी अनेक शेतकऱ्यांनी कर्ज घेतले आहेत. त्यामुळे या बँकेतील खातेदारांनाही पीक विमा मिळणार आहे. आणि पुढे आहे एक महत्त्वाची बँक कोटक महिंद्रा बँक, हिलासुद्धा या योजनेत समाविष्ट करण्यात आले आहे. त्यामुळे जर तुमचं खाते या बँकांपैकी कुठल्याही बँकेत असेल तर पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. मित्रांनो, कोटक महिंद्रा बँक बँक ही शेतकऱ्यांना स्वस्त कर व्याजदरात शेतकऱ्यांसाठी कर्ज देण्यासाठी ओळखली जाते. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी याआधीही या बँकेतून पीक विमा घेतला आहे. आता पुन्हा एकदा या बँकेत खातं असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात थोड्याच वेळात पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. यापुढे बँक आहे पोस्ट बँक ऑफ इंडिया. या बँकेतसुद्धा भरपूर शेतकऱ्यांचे खाते आहे. त्याचं आधार कार्ड लिंक असेल तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. रक्कम जमा होईल. ही सुविधा सुरुवातीला चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार असल्याचे कृषी विभागाने सांगितले आहे. यानंतर येते महाराष्ट्र बँक, जी सर्वात जास्त शेतकऱ्यांनी निवडलेली बँक आहे. जवळपास नव्वद टक्के शेतकऱ्यांची खाते इथे आहेत. त्यामुळे कृषी विभागाच्या आदेशानुसार महाराष्ट्र बँकेत खाते असणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा थोड्याच वेळात जमा होणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र बँकेत खाते असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. कृषी विभागाने स्पष्ट केले आहे की सर्वात आधी पीक विम्याची रक्कम याच बँकेतील खातेदार शेतकऱ्यांना मिळणार आहे. पण लक्षात ठेवा, ही सुविधा सध्या फक्त निवडक चौदा जिल्ह्यांमध्येच उपलब्ध आहे. त्यामुळे ते चौदा जिल्हे कोणते आहेत ते पुढे आपण पाहणार आहोत. आता पुढे बँक ऑफ इंडिया वेळ येते. या बँकेतही बऱ्याच शेतकऱ्यांची खाते आहेत आणि थोड्याच वेळात इथल्या खातेधारकांना पीक विमा जमा होणार आहे. त्यानंतर येते स्टेट बँक ऑफ इंडिया, जी शेता शेतातील सर्वात मोठी बँक आहे. इथेही शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच रक्कम पोहोचेल. याशिवाय कृषी विभागाने सांगितलेल्या यादीत कॅनरा बँक आणि बँक ऑफ बडोदा याचाही समावेश आहे. या बँकांमध्ये खाते असणाऱ्या शेतकऱ्यांना या चौदा जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. मित्रांनो, आता आपण सगळ्यात महत्त्वाचा भाग पाहणार आहोत, जसे की चौदा जिल्ह्यांमध्ये पीक विमा सोडण्यात येणार आहे. तसेच काही शेतकऱ्यांना मात्र यावेळी अजिबात रक्कम मिळणार नाही. कृषी विभागाच्या माहितीनुसार सुमारे चौदा ते पंधरा हजार शेतकरी या योजनेतून वगळले गेले आहेत. यामागचं कारणही मोठं आहे. मागील दोन तीन महिन्यात पीक विम्याबाबत गैरव्यवहार झाल्याच्या बातमी तुम्हीही ऐकल्या असतील. काही जणांनी गायरान जमीन, रस्त्याच्या कडेची जमीन किंवा कॅनलच्या बाजूची सरकारी जमीन दाखवून विमा घेतला आहे. अशा शेतकऱ्यांना यावेळी कोणताही लाभ मिळणार नाही.
हे स्पष्ट करण्यात आले आहे. आता ऐकूया त्या चौदा जिल्ह्यांची यादी. सर्वात पहिला जिल्हा आहे अकोला, त्यानंतर नांदेड, मग वाशिम आणि यवतमाळ. पुढची नावेही आपण पुढे बघणार आहोत. मित्रांनो, पुढील जिल्ह्याची नावेही आता स्पष्ट झाली आहेत. अकोला, नांदेड, वाशिम आणि यवतमाळ. नंतर यादीतून लातूर आणि बीड याचा समावेश आहे. त्यानंतर बुलढाणा, जालना आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये देखील आज, उद्या किंवा जास्तीत जास्त परवा तीन दिवसात दिवसात पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पुढे सोलापूर, कोल्हापूर, सातारा, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्येही कृषी विभागाच्या आदेशानुसार तातडीने रक्कम सोडण्यात येणार आहे. त्यामुळे यांचा जिल्हा या यादीत आहे त्यांनी आपले बँक खाते तपासत राहा. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. तर ही एक महत्त्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.